नमस्कार मंडळी, स्वाद डिलाईटमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत अंजीर शेक. बाहेर मिळतो त्यापेक्षाही सुंदर चवीचा अंजीर शेक आपण घरी बनवू शकतो. त्यासाठी मी इथे सुके अंजीर घेतले आहेत. दहा ते बारा अंजीर भिजत घातले. चार ते पाच तास भिजवले तरी चालू शकतं किंवा रात्रभर भिजवा. नंतर हे अंजीर मिक्सरमध्ये वाटून घ्यायचे आहेत, बारीक वाटायचे आणि दोन तीन अंजीर जे आहेत ते थोडे जाडसर वाटून घ्यायचे आणि नंतर ते त्यात मिक्स करायचे. आता एका वाटीमध्ये अर्धी वाटी दूध घेतलं आहे, त्यामध्ये एक tablespoon custard powder mix केली आहे. तुम्हाला जर जास्ती घट्ट हवं असेल तर दोन टेबलस्पून कस्टर्ड पावडर घेतली तरी चालेल. मी इथे एकच टेबलस्पून घेतली आहे. गॅसवर दूध तापायला ठेवलं आहे. साधारण पाव लिटर हे दूध आहे, त्याच्यामध्ये हे कस्टर्डचं दूध मी मिक्स करत आहे. दूध मिक्स करताना सतत ढवळत राहायचं, म्हणजे खाली लागणार नाही, जळणार नाही. व्यवस्थित मिक्स करून एक उकळी आणायची या दुधाला. नंतर हे दूध रूम टेम्परेचरला आल्यावर फ्रीजमध्ये साधारण दीड तास ठेवायचं आहे. नंतर एका बाउलमध्ये मी पाव लिटर दूध घेतलं आहे, त्यात एक टेबलस्पून पिठी साखर घातली आहे आणि तीन टेबलस्पून फ्रेश क्रीम घातला आहे. हे आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊ. त्यामध्ये आता थंड केलेलं कस्टर्डचं दूध मिक्स करायचं आहे. त्यानंतर यामध्ये आपण मिक्सरमध्ये वाटून घेतलेले अंजीरची पेस्ट घालायची आहे. अंजीरची पेस्ट आपण दोन्हीसुद्धा मिक्स केल्या, जाड आणि बारीक दोन्ही मी मिक्स करून घेतल्या आणि मग नंतर या दुधामध्ये आता मिक्स करत आहे. व्यवस्थित दोन्ही मिक्स करून घ्यायचं. तर मंडळी, अशा छान छान रेसिपी पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ भरपूर शेअर करा, लाईक करा आणि कमेंट करायला विसरू नका. आता यामध्ये मी टुटी फ्रुटी घालत आहे. एक टेबलस्पून टुटी फ्रुटी घातली आहे. हे ऑप्शनल आहे, आवडत असल्यास घाला. तसेच मी इथे थोडे अक्रोडचे तुकडे पण घातले आहेत. अक्रोडचे तुकडेसुद्धा ऐच्छिक आहेत, तुम्हाला जर आवडत असेल तर घाला किंवा नाही घातले तरी चालेल, पण याच्याने अजून चव थोडीशी छान अगदी एन्हॅन्स होते. तर आता आपला अंजीर शेक हा तयार आहे. अंजीर शेक पूर्ण तयार झाल्यानंतर फ्रीजमध्ये पुन्हा दोन ते तीन तास ठेवायचा आहे, म्हणजे तो चांगला घट्टसर होईल. त्यानंतर तुम्ही सर्व करू शकता. हे बघा, आपला अंजीर शेक असा मी इथे ग्लासमध्ये सर्व केला आहे. तर मित्रांनो, तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली ते मला कमेंट करून नक्की सांगा आणि तुम्ही ही रेसिपी घरी नक्की करून बघा, तेही मला कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. तर भेटूयात आपण नवीन व्हिडिओमध्ये नवीन रेसिपीसह. धन्यवाद.